सावंतवाडी, वेंगुर्ला, कणकवली आणि मालवण हे सगळ्या नगरपरिषदेचा नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. एक तारीख रात्री दहा वाजता हा प्रचार संपणार आहे आणि दोन डिसेंबरला या चारही शहरांचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण असणार ह्यासाठी मतदान ह्या चारही शहराच्या लोक मतदार करणार आहेत. आणि जसं मी पहिल्या दिवसापासून मी सातत्याने सांगत आलेलो आहे की भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक ही फक्त विकासाच्याच अजेंडावर लढवत आलेलो आहे आणि लढवणार आहोत. आणि आमचे नेते मंडळी असो, आमचे कार्यकर्ते असो, आमचे उमेदवार असो, हे सगळेजणच तुम्ही गेल्या दहा अकरा दिवसाची कुठल्याही पत्रकार परिषद बघा, आम्ही फक्त विकास, आम्ही ह्या सगळ्या शहरांमध्ये काय करणार आहोत, कुठला करणार आहोत, कुठल्या प्रकल्पांना प्राधान्य देणार आहोत, या फक्त या सगळ्याच बाबतीमध्ये आमची भाषणं होत आहेत, आमचे इंटरव्ह्यू होत आहेत, आम्ही मतदारांशी संवाद साधतोय. आमचे सगळे उमेदवार नगराध्यक्षाचे असो किंवा नगरसेवकांचे, हे सगळेचे सगळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांबरोबर बरोबर घेऊन मतदारांपर्यंत डोर टू डोरही पोचत आहेत, छोट्या मोठ्या कॉर्नर सभा होत आहेत. प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब त्यांचा दौरा झालेला आहे आणि पालकमंत्री म्हणून मीही जनतेशी संवाद साधण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करतोय. सावंतवाडीला जो सुंदरवाडी हा जो काय एक नाव आहे, ओळख आहे, ती ओळख अजून भक्कम करण्याचं काम आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार श्रद्धाताई आणि त्यांची पूर्ण टीम त्यांच्या नेतृत्वाखाली होणार आणि त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री म्हणून मी स्वतः, खासदार म्हणून स्वतः राणे साहेब, आम्ही सगळे ते सगळे सत्ता सत्तेचे प्रतिनिधी म्हणून जे अधिकार आम्हाला सगळ्या जणांना निधी वाटपाचा असो किंवा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून असो, ही सगळीची सगळी ताकद आम्ही श्रद्धाताईंच्या मागे आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांच्या मागे उभी करणार आहोत. सावंतवाडीकरांनी आम्ही कळकळीची विनंती परत एकदा ह्या निमित्ताने करणार आहे की जो काही आमच्या प्रतिस्पर्धीकडून जो प्रचार सुरू आहे आणि आमचा प्रचार जो सुरू आहे त्याची तुलना मतदारांनी करावी. आम्ही विकासाबद्दल बोलतोय, आम्ही मतदारांना केंद्रबिंदू ठेवतोय, आम्ही मतदारांच्या भविष्याबद्दल बोलतोय, पण असा कुठलाही विषय आमच्या प्रतिस्पर्धीतून घेतला जातोय का या बाबतीमध्ये सावंतवाडीकरांनी फार बारकाईने मतदार म्हणून विचार करावा. आम्हाला सिंधुदुर्गाचं आणि या चारही शहरांमधलं वातावरण, जसं मी आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता की आम्हाला खराब व्हायला द्यायचं नाही, आम्ही खराब करणार नाही, आम्ही अतिशय जबाबदारीने भारतीय जनता पक्ष म्हणून आणि राज्यात महायुतीचे एक प्रमुख पक्ष म्हणून आणि देशात एन डी एचे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असलेल्या एन डी एचं आमच्या नरेंद्र मोदी सरकार साहेबांचं सरकार असल्यामुळे आम्ही अतिशय जबाबदारीने कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता फक्त विकास हाच एकमेव अजेंडा घेऊन आम्ही सगळेजण काम करतो आहोत, आम्ही मतं मागतो आहोत आणि पुढचे दोन दिवस एक तारीख रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही हाच विषय वारंवार मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहोत आणि दोन तारखेला मतदारांकडून आशीर्वाद मागणार आहोत. धन्यवाद.